माझं नाव भास्कर राघव महाजन, अ, शेखापूर एम पीमध्ये राहतो आणि मला डोळ्यांचा त्रास होता. म्हणजे मी इंदोरला दाखवलं होतं डॉक्टरांना, आय स्पेशलिस्टला. त्यांनी सांगितलं की तुझ्या एका डोळ्यात कमी आहे आणि दुसरा डोळा जास्त आहे मोतियाबिंद, तर एकाचं तर अर्जंट करावं लागेल. मग अ, मी असमंजसमध्ये होतो की काय करा. मग आम्हाला माहिती पडलं, आमच्या इथले एक पेशंट बरी झाली. अ, त्या- त्यांनी सांगितलं की डॉक्टर परमात्मा ठाकरे येतात वाशिम म्हणून अकोल्याला, त्यांना दाखवा. मग मी आलो तर अ, दाखवलं त्यांना. त्यांनी आज मला जवळपास चार महिने झाले औषध घेताना. तर माझे जे काही परिचित दोस्त ते मला म्हणायचे की बा तू येडा झाला आहे म्हणे. काही डॉक्टरही होते की आयुर्वेदने कुठे मोतियाबिंद बरा होत असतो काय म्हणे, ते सर्जरी करावं लागते. पण तरी मी चार महिने औषध घेतले, मला फार फरक वाटला. तर आता मला जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के बरं दिसायला लागलं. नाहीतर मी रात्री गाडी चालवू शकत नव्हता, जवळचं दिसत नव्हता. पण आता मस्त गाडी चालवतो आणि बढिया आहे. तर माझा एकच सुझाव आहे सगळ्यांना की जर मोतियाबिंद कोणाला सांगितलं आहे डॉक्टरने तर ऑपरेशन करायची घाई करू नका आणि डॉक्टरांना दाखवा, त्यांची सल्ला घ्या, योग्य सल्ला भेटेल आणि आरोग्य चांगलं होईल. धन्यवाद.